मला असं वाटतं की जो काय प्रकार झाला त्याच्यातले जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती पोलीस त्यांच्या पद्धतीने कारवाई करत असतील. मी काय ते पाहिलं नाही, पण जर चुकलाय कोणी तर त्याला कायदा सुव्यवस्था हा निश्चितपणे आहे ना, त्या निमित्तानं मला असं वाटतं त्या माध्यमातून पोलीस कारवाई करतायत.
पण सीपींकडनं म्हणजे गुन्हेगारी कमी झाल्याचंच सांगितलं जात आहे आणि अ, सर्व अ, लोकप्रतिनिधींसोबत आम्ही संपर्कात आहोत असंही त्यांनी सांगितलं. मात्र दुसरीकडे वारंवार अशा मोठ्या घटना घडत आहेत.
नाही, पुण्यामध्ये मागच्या काही दिवसात अशा काही घटना घडल्या, पण मी तुम्हाला सांगेन की पोलीस सगळ्याच बाजून असं नसतं की पोलीस मागच्या काही दिवसापूर्वी आपण हे पाहिलं की पोर्शे कारमध्ये सुद्धा पोलिसांनी चांगलं काम केलं, पुण्यात अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त झाला, पोलीस काम करतात. फक्त काही गोष्टी ज्या मला असं वाटतं की पुण्याच्या कायदा सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टिकोनातनं ज्या कमी असतील, ज्या त्रुटी असतील त्या त्यांनी दूर केल्या पाहिजेत. मी त्यांना सूचना केल्यात पुणे पोलिसांना. मला असं वाटतं की त्यातनंच कारवाई होते. दिसतंय की ज्या शेवटी शहरातल्या नागरिकांना एक स्वतः या शहरात सुरक्षित वाटलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला तो भाव आला पाहिजे, तो फील आला पाहिजे. अशा पद्धतीने या शहरातला कायदा सुव्यवस्था नीट राहावा ही शेवटी पोलिसांची जबाबदारी आणि पोलीस त्या पद्धतीने काम करते.